बेदाण्याच्या पैशावरून संघर्ष वाढला. सांगली तासगाव अडत संघटनात फूट. तासगाव, सांगली आणि पंढरपूर येथे निघालेल्या बेदाना सौद्यातून बेदाना खरेदी करणाऱ्या काही व्यापाऱ्यांनी तीन महिने झाले तरीही पैसे दिले नाहीत. यावरून तासगाव आणि सांगली अडत संघटनेमध्ये फूट निर्माण झाली आहे. दोन्ही ठिकाणच्या अडत्यांनी स्वतंत्र संघटना काढल्यामुळे काही अडत्यांची पंचायत झाली आहे. दरम्यान दोन दिवसांपूर्वी तासगावमध्ये अडत्यांच्या बैठकीत एका अडत्याने एकावन्न दिवसांनी व्यापाऱ्यांनी पैसे दिले तरी चालतील असं म्हटल्यावरून आणखीन वाद पेटला आहे. बेदाण्याची बावीस हजार गाड्यांची आवक झालेली असून मागील हंगामातील पाच हजार गाडी बेदाणा शिल्लक आहे. बेदाण्याचे उत्पादन जवळपास पन्नास हजार टनांनी घटलेलं आहे. तरीही जिल्ह्यातील शीतगृहे बेदाण्याने फुल आहेत. काही ठिकाणी व्यापाऱ्यांनी बेदाणे खरेदी करूनही तो उचलला नाही. खरेदी केलेल्या बेदाण्याचेही अडत्यांना तीन महिन्यांपासून पैसे मिळत नाहीत. म्हणून अडते आणि व्यापाऱ्यांमध्ये संघर्ष निर्माण झाला आहे. तासगावमध्ये दोन दिवसांपूर्वी तासगाव अडत संघटनेची बैठक झाली. या बैठकीत एक जण अडत्या आणि व्यापारी अशी दोन्ही कामे करीत आहे. या अडत्याने बैठकीमध्ये व्यापाऱ्यांनी एकावन्न दिवसात बेदाण्याचे पैसे दिले तर चालतील अशी भूमिका मांडली. यावरून अन्य सर्वच अडत्यांनी त्यांच्या भूमिकेला जोरदार विरोध केला. कोणत्याही परिस्थितीमध्ये व्यापाऱ्यांनी चाळीस दिवसांत पैसे दिलेच पाहिजेत अशी अडत्यांनी भूमिका मांडली. दोन अडत संघटनांमधील मतभेदात अन्य अडत्यांची ससेहोलपट होत आहे असा आरोपही काही अडत्यांनी केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.